आजच्या या मंगलमय प्रसंगी सारनाथ येथील अस्सी फुटाची भगवंताची मूर्ती बघण्यासाठी या ठिकाणी आपल्या धम्मसहलीतील उपासक या ठिकाणी पोहोचलेले आहेत. आपण बघत आहोत या अस्सी फुटाची भगवंताची मूर्ती. सारनाथ येथील भगवंताची ऐंशी फुटाची बुद्धाची मूर्ती बघण्यासाठी आपल्या धम्मसहलीतील उपासक या ठिकाणी आलेले आहेत. नेमका आता प्रवेश करत आहेत. आपण बघत आहोत सर्व उपासक या ठिकाणी. सारनाथ येथील भगवंताची ही ऐंशी फुटाची बुद्धाची मूर्ती बघण्यासाठी आपल्या धम्मसहलीतील उपासक या ठिकाणी पोहोचलेले आहेत.
आमचे पोरं पाहू राहिले ना घरी.
बघू लागले.
हा.
सारनाथ येथील ही भगवंताची ऐंशी फुटाची बुद्धाची मूर्ती बघण्यासाठी आपल्या धम्मसहलीतील उपासक या ठिकाणी पोहोचलेले आहेत. आपण बघत आहोत अतिशय सुंदर हा परिसर.
हात जोडून उभे राहा, हात जोडून उभे राहा. पोरफाटी झाली कोण तिकडं.
चला चला लवकर लवकर.
चला पटपट. पांढऱ्या साड्यावाले सगळे समोर या. बॅग कुठे आहे?
संगीता, ए संगीता.
आजच्या या मंगलमय प्रसंगी बुद्धभूमी मावसाळा येथून निघालेली धार्मिक धम्मसहल आज सारनाथ येथील पवित्र अशा चौखंडी स्तूपाला भेट देऊन आज या ठिकाणी ऐंशी फुटाची बुद्धाची मूर्ती बघण्यासाठी आपल्या धम्मसहलीतील उपासक या ठिकाणी पोहोचलेले आहेत. आपण सर्व बघत आहोत, या धम्मसहलीतील सर्व उपासक हा संपूर्ण ग्रुप आपण बघत आहोत. ह्या मधल्या ज्या ताई आहेत, आमच्या सदाशिवी ताई आहेत, त्यांचा जन्मदिवस आहे. जन्मदिवसाच्या निमित्तानं लोक कुठं कुठं गार्डनमध्ये फिरायला जातात, कुठं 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 पार्ट्या करतात, परंतु आमच्या ताईंचा आज या पवित्र स्थळावरती वेगवेगळ्या धार्मिक ठिकाणावरती त्यांचा वाढदिवस साजरा होत आहे. आपण चौखंडी स्तूपावरती ताईंना शुभेच्छा दिल्या. या ऐंशी फुटाच्या बुद्धाच्या मूर्तीजवळ सुद्धा आपण ताईंना सर्वांनी शुभेच्छा द्यायच्या टाळ्यांचा गजरा करून. म्हणा साधू साधू साधू. हाताला चला.
ते आता बाहेर निघून चाललं ना. आधीच काही.
आपल्या धम्मसहलीतील सर्व उपासक या ठिकाणी सारनाथ येथील बुद्धविहारामध्ये आता प्रवेश करत आहेत.
बोला अरहं सम्मा संबुद्धो भगवा बुद्धं भगवन्तं अभिवादेमि। स्वाखातो भगवता धम्मो धम्मं नमस्सामि। सुपटिपन्नो भगवतो सावक संघो संघं नमामि। नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा संबुद्धस्स। बुद्धं शरणं गच्छामि। धम्मं शरणं गच्छामि। संघं शरणं गच्छामि। द्वितीयंपि बुद्धं शरणं गच्छामि। द्वितीयंपि धम्मं शरणं गच्छामि। द्वितीयंपि संघं शरणं गच्छामि। तृतीयंपि बुद्धं शरणं गच्छामि। तृतीयंपि धम्मं शरणं गच्छामि। तृतीयंपि संघं शरणं गच्छामि। पाणातिपाता वीरमणि सिक्खापदं समादियामि। अदिन्नदाना वीरमणि सिक्खापदं समादियामि। कामेषु मिच्छाचारा वीरमणि सिक्खापदं समादियामि।
मुसावादा वेरमणी सिक्खापदं समादियामि. सुरामेरयमज्जपमादठाना वेरमणी सिक्खापदं समादियामि. साधु साधु साधु. बुद्धं नमामि, धम्मं नमामि, संघं नमामि. आजच्या या मंगलमय प्रसंगी प्रिय सज्जनांनो, आज सारनाथ या ठिकाणी ऐंशी फुटाच्या बुद्धाच्या मूर्तीला आपण भेट दिली आणि बाजूला असलेल्या सुंदर अशा या बुद्ध विहारामध्ये आपण सर्वांनी त्रिशरण पंचशील ग्रहण केलं. मी सदावर्ते ताईंना सूचना करतो की आपण समोर यावं. सदावर्ते ताई समोर या. आज ताईंचा वाढदिवस आहे. वाढदिवसाच्या निमित्तानं भगवंताच्या प्रतिमेला या ठिकाणी पुष्प अर्पण करतील. आजच्या या मंगलमय प्रसंगी तथागतांचं आज पूजन करत आहेत या आमच्या ताई धम्मसहलीतल्या आहेत. सुनीताबाई सदाशिवे यांचा आज जन्मदिवस आहे. या धम्मसहलीमध्ये आज त्यांचा या पवित्र सारनाथ येथील या पवित्र स्थळी त्यांचा वाढदिवस साजरा होत आहे. धम्मसहलीतील उपासक वेळोवेळी आणि जागोजागी त्यांना शुभेच्छा देत आहेत. आज वाढदिवसाच्या निमित्तानं या पवित्र बुद्धविहारामध्ये भगवंताच्या मूर्तीचं ते पुष्प अर्पण करून या ठिकाणी अभिवादन करत आहेत. म्हणा साधू साधू साधू. या बाबा, हळूहळू या. सारनाथ येथील बुद्धविहारामधून सर्व उपासक वंदना शील ग्रहण करून आता नेमकेच बाहेर येत आहेत.
पलीकडून.